जय भीम, जय संविधान, जय शिवराय. या महाराष्ट्रातील तमाम राजकारणी नेत्यांनी, नेते मंडळींनी, मंत्री महोदयांनी आतापर्यंत कोणी बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नात असलेल्या पीपल एज्युकेशन सोसायटीला विद्यार्थ्यांच्या डेव्हलपमेंटसाठी कसलाही निधी उपलब्ध करून दिला नाही. पण हे महाराष्ट्रातील सच्चे भीमसैनिक, बाबासाहेबांचा खरा वाघ, सन्माननीय नामदार मंत्री महोदय, सामाजिक न्यायमंत्री संजयजी शिरसाट साहेब यांनी त्यांच्या समाज कल्याण खात्यातर्फे एक दोन नाही तर तब्बल 500 करोड निधी हा बाबासाहेबाच्या पीपल एज्युकेशन सोसायटीला उपलब्ध करून दिल्याबद्दल परभणी जिल्हा आंबेडकर चळवळ, सह्याद्री फाउंडेशन परभणी आयोजित भव्य नागरी सत्काराचा कार्यक्रमाचं आयोजन ठेवण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये मुख्य आकर्षण या महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध ख्यातनाम भीमगायक आनंदजी शिंदे यांचा बहारदार भीमगीताचा संगीत रजनी कार्यक्रम होणार आहे. दिनांक 16 नोव्हेंबर 2025, वार रविवार, वेळ सायंकाळी ठीक 6 वाजता या कार्यक्रमाचं आयोजन आहे. आयोजक मी स्वतः सुधीर साळवे आपल्याला विनंती करतो की स्वागताध्यक्ष आनंद भाऊ आपल्यासोबत आहेत. आपण सर्वांनी या अनमोल गोष्टीला सहभागी व्हावं, ऐतिहासिक गोष्टीमध्ये सहभागी व्हावं, कारण हे परभणी जिल्ह्यातून जो मॅसेज जाणार आहे, अख्ख्या महाराष्ट्राला कळणार आहे की बाबासाहेबाच्या स्वप्नातल्या पीपल एज्युकेशन सोसायटीला कोणी काय दिलं. ती ताकद वाढवण्यासाठी आपण सर्वांनी या कार्यक्रमाला यायचं आहे. धन्यवाद. क्रांतिकारी जय भीम.